नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल आमच्या मामाचं आहे ना दुःखद निधन झालं होतं. नाही तर आपल्या शॉपची ओपनिंग वगैरे खरी रंगत तेव्हाच आली असती जेव्हा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे जर मामा सोबत असते तर. पण मामाचा आशीर्वाद, प्रेम कायम सोबत राहील आणि पावलं पावले आम्हाला मामाची आठवण खूप येणार आहे. लय सपोर्ट केला आमच्या मामाने, म्हणजे सांगू पण शकत नाही. बट तरी पण मी इथं प्रेझेंट नव्हतो आज आमच्या ओपनिंगला. मी आता रिबीन कट करायच्या वेळेस आलो वेळ काढून आणि तरी पण सगळं मित्रपरिवारांनी सगळ्यांनी मॅनेज करून घेतलं आणि सगळ्यांनी पण खूप सपोर्ट केला. फुलंब्रीचं पण आम्हाला खूप सपोर्ट भेटलं. ओपनिंगच्याच दिवशी एवढा भयंकर सेल होईल मला खरंच वाटलं नव्हतं. बट कायम प्रेम सपोर्ट असाच ठेवा आणि मामा तुमची कायम आठवण येत राहील.
माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद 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 हरपला.